रोहित हे आले. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
लोकसभेची मतमोजणी चालू आहे, काय वाटते आपल्याला?
नमस्कार, मी शंकर सदाशिवराव डोंगरे, नगरसेवक, नगरपंचायत भातकुली. आज अ, लोकसभेची निवड अ, निवडणुकीच्या अंतिम टप्प्याचं मतदानाची रिझल्ट येणार आहे. आज रिझल्टमध्ये अमरावती जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा ह्या निवडून येणार यांची आम्हाला खात्री आहे. कारण एक आहे की त्या गोरगरिबाच्या मदतीला जातात आणि गोरगरीब जनतेचे त्यांनी भरपूर कामं केलेले आहे. निराधार, संजय गांधी घरकुल, असंख्य असे प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहे आणि अमरावती जिल्ह्याला एक नाविन्यपूर्ण ऊर्जा समृद्ध करणाऱ्या खासदार ह्या नवनीतताई राणा होत्या. त्या कारणाने या अमरावती जिल्ह्याचा युवक वर्ग, महिला, बुजुर्ग या सर्वांनी नवनीतताई राणा यांना मतदान केलेले आहे. म्हणून मी पूर्ण विश्वासाने सांगतो की येणाऱ्या भावी खासदार ह्या नवनीतताई राणाच आहे.